वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्युज.
नर्मदा मातेच्या तीर्थ जर पाहिलं तर काचासारखं तीर्थ आहे बघा, घाण अजिबात नाही. आणि ते तीर्थ जर घेतलं तर शरीरातली आधी व्याधी खलास होते. या स्नानानं देखील काही आधी व्याधी खलास होते. आता दादागुरु महाराज म्हणून आहे, नर्मदा मातेच्या तीर्थावर 2 वर्षे झालं ते राहतात, फक्त तीर्थ घेतात, अन्न नाही, फळ फळावळ नाही, दूध नाही, फक्त नर्मदा मातेचं तीर्थ घेतात आणि त्याच्यावरच ते आज तक आहेत. पण असं नर्मदा मातेचं महान महात्म्य आहे. आणि नर्मदा मातेची परिक्रमा करत असताना भक्ती मिळते, वैराग्य मिळतं, ज्ञान मिळतं, आनंद मिळतो आणि खरं सांगायचं इकडे आठवण पण होत नाही.
नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आज आपण श्री क्षेत्र चारठाणा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे गुरुवर्य बाबांनी एकदा नाही, दोनदा नाही तर 3 वेळेस माँ नर्मदा परिक्रमा पूर्ण करून या ठिकाणी आलेले आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया नर्मदा परिक्रमाबद्दल त्यांना काय वाटतं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आज या ठिकाणी आमच्या जवळ असलेले आवटे महाराज यांनी चॅनल चालू केलं आणि ते संस्थेत आलेले आहेत. संस्थेत आल्याच्या नंतर त्यांना अशी भावना झाली की 3 वेळेला ज्या अर्थी परिक्रमा केलेली आहे त्या अर्थी महाराजांना त्यामध्ये विशेषत्वानं काही अशा गोष्टी लक्षात आल्या आणि म्हणून ते थोडंफार माझ्याकडून जाणीव करून घेत आहेत. तर अनेक तीर्थ आहेत, जवळजवळ 3.5 कोटी या पृथ्वी तलावर तीर्थ आहे आणि प्रत्येक तीर्थाचं वेगवेगळ्या पद्धतीनं महात्म्य आहे. नाही का? महाराजांना गंगेचं महात्म्य सांगत असताना महाराजांना म्हटलेलं आहे, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा. चंद्रभागेचंही महात्म्य सांगितलेलं आहे. पुन्हा त्याचप्रमाणे यमुना मातेचंही महात्म्य सांगितलेलंच आहे. तद्वत आम्ही जी काही परिक्रमा केलेली आहे अशा मा नर्मदा, त्या नर्मदा मातेची परिक्रमा करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की आपण आहेत कुठं, आपण करायलोत काय आणि काय करायला पाहिजे, हे परिक्रमा करत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्या परिक्रमा करत असताना जे काही मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणचे जे काही साधू म्हणा किंवा जे काही संसारिक म्हणा जे आहेत, त्यांच्या ठिकाणी नर्मदा मातेविषयी किती भावना आहे आणि मा नर्मदा परिक्रमा करणारी जे काही परिक्रमावासी आहेत त्यांचीही त्याविषयी किती भावना आहे हे आपण वाणीनं सांगू शकत नाही. कारण ज्यांना बोलता येत नाही, उभा राहता येत नाही, असे वर्षा दीड वर्षाचे जे काही बालक असतात ते बालक देखील नुसता असा वर हात करतात आणि आ करतात, म्हणजे नर्मदे हार त्यांना म्हणता येत नाही, अशी त्यांची भावना असते बघा. आता बाकीचे जे काही साधू आहेत किंवा जे काही संसारिक आहेत त्यांच्या असं दिसून आलं, विशेषत्वानं सेवा, त्याचप्रमाणे नाम, सेवा एवढी त्यांची दांडगी आहे. असे काहीचे बोलणं ऐकलं आम्ही, ते म्हणजे महाराज आमच्याकडून तर नर्मदा परिक्रमावासियाची सेवा घडावीच, पण आमची जी काय पुढं जी काही पिढी उत्पन्न होणारी आहे त्यांच्याकडूनही नर्मदा परिक्रमावासियाची सेवा घडावी, आम्ही एवढंच नर्मदा मातेला प्रार्थना करतो. असं म्हटल्याबरोबर आमच्या अंगाला काटा आला. कारण परिक्रमा करणारे जे काय आहेत त्यांची 1-2 दिवस सेवा करायची नाही, तर 8 महिने सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम परिक्रमावासियाची न नाराज होता सेवा करतात. एका ठिकाणी आम्ही साधूचं असं ऐकलं की आम्ही दुपारच्या वेळेला तिथं गेलो आणि गेल्याच्या नंतर काय झालं की त्यांच्याजवळ असणारा एक त्या विद्यार्थी म्हणा साधक म्हणा, जरा परिक्रमा करणारे जे आहेत त्यांची सेवा करण्याकरता कुत्सरपणा करत होता. त्यावेळेला त्या साधून त्याला सांगितलं, याद रख, हे येणारे सर्व जे काही परिक्रमावासी आहेत ते माझ्या परिवारातले आहेत आणि ते विनमुख जाता कामा नये, याद रख. आणि आमच्या देखत त्याला पुन्हा त्या आश्रमातून काढून दिलं. म्हणजे एवढी साधूच्या ठिकाणी आणि जे काही संसारिक लोक आहेत त्यांच्या ठिकाणी अशी एवढी जर भावना असते. आता 1-2 ठिकाणी तर आमचं असं लक्षात आलं, शेतामध्ये चहा पाजण्याकरता एक महिला झाडाखाली होत्या. त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही काय करता? त्यांनी सांगितलं काय नाही, आमच्या घरातले सगळे मोलमजुरी करतात आणि मी एवढंच करते, जे काही परिक्रमा करणारे आहेत त्यांना मी रोज चहा पाजते. म्हणजे मोलमजुरी करणारे देखील एवढी सेवा करतात बघा. आणि पुन्हा अपेक्षा कशाची नाही. आता साधूला अपेक्षा नाही, संसारिकाला अपेक्षा नाही. जर काही 10-5 रुपये द्यावा असं जर वाटलं तर ते म्हणतात आम्हाला तुमचं काही नको आहे, आम्हाला नर्मदा मैया सर्व काही देते. आता किती जरी परिक्रमाचं बद्दल बोलायचं झालं तर बोलणं कमी पडेल एवढे काही गोष्टी आहेत. आणि जेव्हा नर्मदा मातेच्या तीर्थ जर पाहिलं तर काचासारखं तीर्थ आहे बघा, घाण अजिबात नाही. आणि ते तीर्थ जर घेतलं तर शरीरातली आधी व्याधी काय शोधे खलास होते.
या स्नानानं देखील काही आधीव्याधी खलास होते. आता दादा गुरु महाराज म्हणून आहे, नर्मदा मातेच्या तीर्थावर 2 वर्षे झालं ते राहतात, फक्त तीर्थ घेतात, अन्न नाही, फळ फळावळ नाही, दूध नाही, फक्त नर्मदा मातेचं तीर्थ घेतात आणि त्याच्यावरच ते आज तक आहेत. पण असं नर्मदा मातेचं महान महात्म्य आहे. आणि नर्मदा मातेची परिक्रमा करत असताना भक्ती मिळते, वैराग्य मिळतं, ज्ञान मिळतं, आनंद मिळतो आणि खरं सांगायचं इकडे आठवण पण होत नाही. चिळे पिले काय करीत असतील, म्हणजे अशा पद्धतीचं या परिक्रमा करत असताना आठवच राहतं बघा. आठव महाराजांनी प्रमाण दिलेलं आहे की कशाचीच आठवण राहत नाही.
आठवण.
असं महान असणारं जे काही तीर्थ आहे त्या तीर्थाचं थोडक्यामध्ये आमच्या आवटे महाराजांनी मला बोलायला सांगितलं. ज्या बोलायला सांगितल्याबद्दल त्यांच्या आपण संस्थेच्या वतीनं धन्यवाद मानू आणि अशीच त्यांच्या जीवनामध्ये प्रगती होत राहावो अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून
साधारण नर्मदा परिक्रमा करण्याकरता किती दिवस लागतात?
नर्मदा मातेची परिक्रमा करण्याकरता किती दिवस लागतात हे सांगण्यापेक्षा एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आपले पूज्य केळकर बाबा होते आणि ते पाथरीला होते. त्या पाथरीला असताना एक जण मनुष्य त्यांना शेलूकर पायी यायचं होतं. मग महाराजाला विचारलं, महाराज मी शेलूला किती तासामध्ये जाऊ शकतो? महाराज काही बोलले नाही. आणि तो मनुष्य पुढं असा थोडंफार काही अंतरावर गेला आणि मग महाराजांनी बोलवलं. महाराजांनी बोलवल्यावर सांगितलं, बाळा तू 5 तासामध्ये शेलूला जाऊ शकतो. त्यावेळी त्या माणसानं प्रश्न केला, महाराज तुम्ही म्हणता की पहिल्यांदा तर काहीच बोलले नाही आणि आता तुम्ही 5 तासात जातो म्हणता, मग हे पहिल्यानेच का सांगितलं नाही? तर महाराज म्हणजे बाबा तू ही चाल नाही ओळखिली, <laughs> म्हणजे तू किती वेळा जाऊ शकतो हे मला कळालं नाही ना. त्या पद्धतीनं कसं आता जर तरुण असतील तर 3.5 महिन्यातही त्यांची परिक्रमा होत असते. त्याच्यापेक्षा जर थोड्या वयानं जर असतील तर 4ही लागतात. आणि जर अधिक पुन्हा जर जास्तच वय असेल तर 4.5-5 महिने पर्यंत लागतात. अशा पद्धतीनं इतका वेळ एवढ्या लोकाला लागतो अशा पद्धतीने.
कॅमेरामॅन हनुमान घोंगडीसह कृष्ण आवटे, आळंदी देवाची, श्रीमंत वारकरी न्युज.